सुस्वाग सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मंगलक्षणी मंगलक्षणी या भाग्य लाभले तिरंग्याने नटले प्रजासत्ताक दिनाचा सोहळा. मंगलक्षणी या भाग्य लाभले तिरंग्याने नटले प्रजासत्ताक दिनाचा सोहळा. देशाभिमान उरी दाटला, देशाभिमान उरी दाटला, गरजू दे जयघोष, हा विजयाचा सोहळा, हा विजयाचा सोहळा. उपस्थित सर्व मान्यवर, आज आपण येथे भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रतिवर्षी सव्वीस जानेवारी हा राष्ट्रीय उत्सव आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतो. उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, उपस्थित सर्व संस्था पदाधिकारी, मान्यवर, पालक वर्ग, त्याचबरोबर ग्रामस्थ, विद्यार्थी मित्र व इतर सर्वजण, या सर्वांचे श्री माधवराव पवार विद्यालयाच्या वतीने मी, त्याचबरोबर श्री महालक्ष्मी शिक्षक मंडळ मुंबई यांच्या वतीने माधवराव पवार विद्यालयाच्या प्रांगणामध्ये सहर्ष शब्दसुमनाने स्वागत करतो. आज.